नमस्कार. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यामध्ये रामदास कदमांनी मातोश्रीवरचे काही प्रसंग सांगितले. बाळासाहेब ठाकरेंच्या मृतदेहाला 2 दिवस मातोश्रीवर तसंच ठेवण्यात आलं होतं आणि त्यांच्या मृतदेहाची विटंबना करण्यात आली असा आरोप रामदास कदमांनी भाषणातून केला. या आरोपाच्या नंतर शिवसेनेमध्ये एक काहूर माजलं, गोंधळ सुरू झाला आणि या गोंधळाचं उत्तर देण्यासाठी म्हणून अनिल परब पुढे आले. अनिल परबांनी मग बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कसं तयार केलं गेलं होतं, मी कसा सोबत होतो, कारण ते विश्वस्त होते त्यांच्या इच्छापत्राचे, हे सगळं सांगायला सुरुवात केली. मग या बाजूनी एक प्रेस कॉन्फरन्स, या बाजूनी एक प्रेस कॉन्फरन्स आणि त्याचा चर्चा वाढू लागली. बाळासाहेबांच्या देहाची विटंबना झाली की नाही हा विषय अनुत्तरित राहिला आणि बाळासाहेबांचं आम्ही कसं भलं बघितलं होतं हे ठाकरे गटाच्या वतीनं सांगणारे ठाकरे नसलेले परब होते, तर शिंदे गटाच्या वतीनं सांगणारे रामदास कदम जे ठाकरेंच्या परिवारात नव्हते. म्हणजे यात कोणीच ठाकरे नव्हतं की ज्यांनी सांगावं. बरं, बाळासाहेबांच्या विषयी असं बोलावं की न बोलावं हा विषय वेगळा. म्हणजे आमच्या प्रकाश महाजनांनी, ज्यांनी भाजपसोबतही काम केलंय, ज्यांनी मनसेसोबतही काम केलंय, शिवसेनेसोबतही काम केलंय, त्यांनी एक वाक्य बोललं की मृत्यूनंतर तरी ही विटंबना थांबवा, स्वर्गात तरी सुखाने जगू द्या. बाळासाहेबांना स्वर्गात सुखाने जगू देणं हा मुद्दा एक वेगळाच आहे. मुळात यावर भाष्य करणारे कोणीच ठाकरे नव्हते. ठाकरेंच्या मनात काय आहे हे कोणी सांगत नव्हतं. खरं तर बाळासाहेबांच्या विषयीच्या गोष्टी याबाबतचे खुलासे जे उद्धव ठाकरे, जयदेव ठाकरे, राज ठाकरे यांच्याकडून व्हायला हवेत, ते खुलासे अनिल परब किंवा तुमचे रामदास कदम किंवा एकनाथ शिंदे किंवा प्रकाश महाजन यांच्याकडून होत होते. म्हणजे ज्याचा या परिवाराशी आतल्या गोटातला संबंध नाही ते सगळे यावर बोलत होते. खरं तर भाष्य झालं पाहिजे आतल्या गोटातल्या घरातल्या माणसांनी काय बोललंय त्यावर. मला 2 मुद्दे मांडायचे आहेत, 2 प्रमुख मुद्दे. राज ठाकरे बाळासाहेबांच्या विषयी काय बोलतात ते तुम्हाला चांगलं ठाऊक आहे.
त्यांच्या मनात आदर आहे, ते बऱ्याच प्रसंगात बाळासाहेबांच्या सोबत होते. म्हणजे अगदी मराठी मुख्यमंत्री झाला पाहिजे कसा बाळासाहेब म्हणाले होते, मग ते जळगावच्या जैनांना मुख्यमंत्री करायचे तेव्हा नाही म्हणाले, मराठीच होईल असं सांगितलं वगैरे वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी राज ठाकरे सांगतात. राज ठाकरेंच्या भाषणातला तो मुद्दा तुम्हाला माहिती आहे का? एक सूप आणि वडापाववाला ज्यावर वाद झाले होते, वडापाव खायला द्यायचा का सूप द्यायचं यावर आम्ही काय देतो यावर वाद झाले होते. बाळासाहेबांना आवड असलेले विषय खायला दिले जात नव्हते हे राज ठाकरेंनी खूप आधी सांगितलंय, खूप आधी. म्हणजे राज ठाकरेंचं म्हणणं असं होतं की उद्धव ठाकरे काळजी घेत नाहीत. याच्यापेक्षाही पुढची गोष्ट होती, जेव्हा Mumbai मध्ये प्रचंड पाऊस झाला होता, जवळपास Mumbai जलमय व्हायची वेळ आली होती, तेव्हा उद्धव ठाकरे आपल्या पित्याला मातोश्रीवर एकटे सोडून कुठल्या तरी पंचतारांकित हॉटेलात राहायला गेले होते. हे तुम्हाला सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे ना? म्हणजे राज ठाकरेंच्याच शब्दात सांगायचं झालं, ठाकरेंच्या शब्दात, म्हणजे परब काय म्हणतायत, कदम काय म्हणतायत हा भाग वेगळा, त्याकडं फारसं लक्ष द्यायला नको. राज ठाकरेंच्याच शब्दात सांगायचं झालं तर उद्धव ठाकरे बाळासाहेबांची पुरेशी काळजी घेत नव्हते. म्हणजे त्यांना आवडणारे पदार्थ खायला देणं असो किंवा त्यांना पाण्यात एकटं सोडून पंचतारांकित हॉटेलात स्वतः स्थलांतरित होणं असो, केलेलं नव्हतं. या एका ठाकरेचे मुद्दे बघितल्यानंतर जरा दुसऱ्या ठाकरेंच्याकडे जायला हवं. खरं तर राज ठाकरे म्हणजे उद्धव यांचे चुलत बंधू, बाळासाहेबांचे चिरंजीव नव्हेत, बाळासाहेबांचा पुतण्या. त्यामुळं जितकं महत्व मी अनिल परब, रामदास कदम यांच्या वक्तव्याला देतो त्यापेक्षा थोडंसं जास्त देतो राज ठाकरेंना, कारण ते ठाकरे आहेत, ते बाळासाहेबांच्या सोबत होते. आता आणखी एका ठाकरेंचं मत आपल्याला ऐकून घ्यावं लागणार आहे. मला आठवत आहे त्यांची मुलाखत झी 24 तासला I think असताना उदय निरुडकरांनी घेतलेली होती आणि उदय निरुडकरांच्या या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंचे ज्येष्ठ आणि सख्खे बंधू जयदेव ठाकरे काही बोलले होते. काय बोलले होते? पहिल्यांदा गदारोळ होईल असं काहीतरी ते म्हणाले होते. जरा बघा,
खूप गोष्टी आहेत, तो एक वेगळा विषय आहे. पण तो माणूस जाताना थोडा व्यथित होता एवढं नक्की. सुखाने गेलेला माणूस नाही तो. फार पूर्वी त्यांनी काही एक दोन वाक्य मला बोलून पण दाखवली होती, पण ती आत्ता सांगण्यासारखी नाही आहेत, कारण त्याच्यावर फार मोठा प्रचंड गदारोळ होईल.
कुठल्या मुद्द्यांचा गदारोळ होणार होता? मी जर बोललो तर खूप गदारोळ होईल, ते मुद्दे आत्ता बोलण्याचे नाही आहेत असं ते म्हणाले होते. आता काय नेमकं?
जयदेव ठाकरेंच्या लेखी बाळासाहेबांच्या मनामध्ये अंतिम समयी कोणती तरी खंत होती, दुःख होतं. दुःख नेमकं शारीरिक होतं की मानसिक? तर यावर जयदेव ठाकरे स्पष्टपणे म्हणतात, शारीरिक नव्हे, त्या मानसिक वेदना होत्या. आता या मानसिक वेदना कोणत्या होत्या? जाताना ते व्यथित होते, सुखाने ते गेले नाहीत, हे स्वतः बोलतायत जयदेव ठाकरे. स्वतः बोलतायत जयदेव ठाकरे, मी बोलत नाहीये. हे वाक्य जयदेव ठाकरेंच्या तोंडून ऐका.
शेवटच्या काळात शुद्ध जाईपर्यंत बाळासाहेब तुमच्याशी बोलत होते. काय शेवटचं बोलले?
काय बोलले म्हणजे मला शेवट जेव्हा बोलवलं तेव्हा म्हणाले की आता हे सगळं मी सोडतोय, जातोय. थोडीशी काय वेगळ्या प्रकारची अशी एक खंत किंवा दुःख चेहऱ्यावर दिसत होतं, पण ते बोलून दाखवत नव्हते त्यावेळेस.
कसलं दुःख असावं?
म्हणजे त्यांच्या चेहऱ्याकडे बघून त्यांच्या काय यातना त्यांना शारीरिक नव्हे मानसिक काय होत असतील चेहऱ्यावरचे भाव बघून कळत होतं, पण ते सांगत नव्हते.
ऐकलं? सांगत सांगत जयदेव ठाकरे थांबलेत आणि मी बोललो तर गदारोळ होईल असं ते म्हणाले. काय होतं असं गदारोळ होण्या इतकं? मुलाखत बाळासाहेबांच्या गेल्यानंतर लगेचचीच आहे. काय होतं असं की ज्यामुळे गदारोळ होईल असं जयदेव ठाकरेंना वाटत होतं? बरं, जयदेव ठाकरे हे बाळासाहेबांचे सख्खे चिरंजीव. बाळासाहेब म्हणजे ठाकरे बंधूंची प्रॉपर्टी नव्हते. बाळासाहेब हे महाराष्ट्राचं वैभव होते, महाराष्ट्राची संपत्ती होते. अशा वेळी बाळासाहेबांच्या सोबत काय घडतंय हे जाणून घेण्याचा अधिकार महाराष्ट्राला होता. उद्धव ठाकरे यांचे सख्खे बंधू व्यथित झाल्याचा आरोप करत होते. काय होत होतं बाळासाहेबांच्या सोबत हे तरी कळणं आवश्यक आहे. आणि हे कधीच बाहेर आलं नाही म्हणून वडापाव सूपचे भांडणं झाले. हे कधीच बाहेर आलं नाही म्हणून मृतदेह ठेवल्याची भांडणं झाली. बाळासाहेबांच्या सोबत उद्धव ठाकरे खरंच नीट वागलेत का हे एकदा कोणीतरी ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी स्पष्ट करणं आवश्यक आहे. अन्यथा महाराष्ट्राच्या मनातला संभ्रम कायम राहील. कारण कदम, परब, बाकी कोण काय बोलताय, शिंदे काय बोलतायत हे महत्वाचं नाहीये. राज ठाकरे आणि जयदेव ठाकरे हे दोन काय बोलतायत ते जास्त महत्वाचं आहे. नमस्कार.